आणि हा लोक बोलतात की मैसुरी बैल आहे, कमी होतो उन्हामध्ये, पण तसं काहीच नाही. सावल्या खूप साथ देतो आम्हाला. आमच्या मनासारखे पैरे आम्हाला भेटत नाही अजून. सावल्याला पुरणारा बैल अजूनपर्यंत आम्हाला भेटला नाही. अरे त्याच्या आधी आम्ही एक मोठी शर्यत, मोठा धमाका करूच.
बरोबर.
अड्ड्यात शक्यतो बिनजोडची बैल बसत नाही, पण तो ज्यावेळेस बसतो ना त्यावेळेस नक्की 100% गाडी फरकाने काढतो.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता उंबर्डेकरांचा सावल्या आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर येतोय आणि अतिशय छान पलतोय. चला आज मुलाखत घेऊया. चांगला गोलाल या खिडकालीच्या मैदानामध्ये झाले. दादा नमस्कार, तुमची ओळख सांगा सर्वात आधी.
नमस्कार, आम्ही उंबाडेचे अर्पित जाधव आणि भार्गव गिरीश पाटील यांच्याच नावाने बैल पळतो. बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकता बैल कसा अंगाने शिंग बघा त्याची.
बरोबर आहे. आणि
तसेच आजचा गुलाल आम्हाला हवाच होता खूप. दोन मागच्या आमच्या 3 गाड्या पडल्या, पहिले पण आमचे व्यवस्थित झाले नव्हते, नियोजन चांगलं नव्हतं झालं, पण आज गुलाल भेटला, जरा आनंद आहे.
जो सावली मैदान आपलं रामश्याम मैदान, मला वाटतं रामश्याम मैदानामध्ये पण गुलाला झालेली आहेत, पण जो इथे येण्याचं नियोजन कसं काय केलं सांगा ना.
आजचा नियोजन दादांनीच केला. आज पोरांचा काहीच याच्यात हात नव्हता, दादांनी स्वतः नियोजन केला. आज गुलाल पाहिजे होतं त्या हिशोबात. शंकर दावडीचा शंकर म्हणून तो पैरा होता आमचा, त्याच्यात आमचे मागे पण गुलाल झालेली आहेत. आज चांगली गाडी पडली, म्हणजे जुलून चालली गाडी.
म्हणजे गाडी चांगली पळाली.
हा, ड्रायव्हर आमचा SK driver खरडचे, हा खरडचे तेच ड्रायव्हर बसतात आणि नियोजन पण करतात सावल्याचं ते.
ड्रायव्हर विषयी सांगा ना, कोण बसव? SK driver करायचे. महत्त्वाचा मुद्दा, आज सावल्या भरपूर जरा गुलालाचा मानकरी होतोय आणि खूप सारी चर्चा पण आहे, पण सोशल मीडियावर खूप कमी आहे. आज त्याची संपूर्ण माहिती द्या आम्हाला की सावल्या तुमच्या दावणीला कसा घडला आणि कसा आला.
सावल्या आम्ही साताऱ्यावरून आणलाय, अलंकर जाधव मडे यांच्या दावणीतला बैल आहे. मागच्या वर्षी आम्ही त्याला उतरवला होता, त्यावेळेस फेरा दिलेला आम्ही, मला वाटतं खिडकालीलाच दिलेला, खिडकालीलाच फेरा दिलेला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही एक वर्षाने आमच्या दावणीला बैल तो उतरवला भार्गव गिरीश पाटील या नावाने,
आता हा तुमच्या स्वतःच्या मालकीचा आहे का?
स्वतःच्या मालकीचा बैल आहे.
आणि दादाच्या नावाने गाडी पळते त्याची.
बरोबर.
आणि कसा घडवला कसा? आता एक वर्ष तुमच्या जवळ आहे, खूप सारी मेहनत लागली असेल, सर्वांची मेहनत.
मेहनत खूपच घेतात सगळे पोरं, रात्री फिरायला नेतात, पोहायला नेतात पोरं. तसेच खाना सुद्धा त्याला चांगलीच आहे. जेव्हा आणला तेव्हा एकदम बारीक होता बैल. पहिलाच गुलाल आम्ही उतरवला त्याच दिवशी पहिली शर्यत गेलेली, ती शर्यत पडलेली आमची. पण त्याच्यानंतर बैल थोडा बनवला चांगला, त्याच्यानंतर आमची लागोपाठ 22 गुलाल झाली.
आणि किती आता वय किती आहे साधारण आणि दाती किती आहे आता?
दाती 4 दात येतो. हा, वय साधारण 2 वर्ष.
2 वर्षाच्या पुढे,
हा, 2 वर्ष, 2-3 वर्ष असेल.
3 वर्षाच्या आत समजा.
हा,
आणि मला वाटतं वैशिष्ट्य काय सांगाल त्याचे, आणि खरोखर एक त्याची ओळख म्हणजे त्याची शिंग मैदानात आल्यानंतर
शिंग त्याला कोणी ओळखतात शिंग बघून. त्याची ओळख सांगायला काय, अड्ड्यात बैल आला की सगळे बोलतात सावल्या आला, सावल्या आला, कारण तो सर्व बैलांपेक्षा दिसायला थोडा अलगच आहे. ते मेन शिंगावरूनच ओळखतात बैलाला.
काय गुण आहेत त्याच्यामध्ये आणि काय वैशिष्ट्य आहेत काय सांगाल तुम्ही?
मारत नाही बैल हाय, कोणीही घेऊन जातात पोरं आपली फिरवायला. आणि बैलाला सगळं समजतं म्हणजे सांगितलेलं. आणि बैल अड्ड्यात शक्यतो बिनजोडची बैल बसत नाही, पण तो ज्यावेळेस बसतो ना त्यावेळेस नक्की 100% गाडी फरकाने काढतो.
फरकाने करतो. आणि मी बघायचो ना मागं ज्या वेळेला ही सीझन चालू झाली, आपली 3 फेऱ्यांची मैदानं घाटावर व्हायची, नक्की सावल्या पण मी तिथं पलताना बघितलंय, काही माहिती द्या ना.
3 फेऱ्यांमध्ये 2024ला तिकडे साताऱ्याला धावणीत होता, त्यावेळेस बैल फायनलमध्ये राहिलाय आमदार केसरीला. आणि आता आमच्याकडे आल्यावर ती सुद्धा भैरवनाथ केसरीला फायनलमध्ये राहिले.
म्हणजे गुलाला फायनलची घेतलं.
चित्तरच्या गळ्यात होता बैल.
आणि आता या सीझनची चालू गुलाला किती आहे सध्या त्याची?
या सीझनची चालू गुलाल मला तर वाटतं 30-35 गुलाल झालेत.
30-35 गुलाला झाले. किती दिवसामध्ये पलवतात तुम्ही बैल?
शक्यतो प्रत्येक अड्ड्यात नेतो, कदाचित 1-2 अड्डे आराम देतो.
म्हणजे त्याच्यामध्ये धमक आहे पळण्याची.
धमक आहे पळण्याची. आणि या लोक बोलतात की मैसुरी बैल आहे, कमी होतो उन्हामध्ये, पण तसं काहीच नाही. सावल्या खूप साथ देतो आम्हाला. मेन म्हणजे आम्हाला पैरे भेटत नाही, खूप फोन येतात पैऱ्यांसाठी, पण आमच्या मनासारखे पैरे आम्हाला भेटत नाही अजून. सावल्याला पुरणारा बैल अजूनपर्यंत आम्हाला भेटला नाही.
आणि मैसुरीचा मुद्दा घेतला तर नक्कीच आज मुंबईची जी बिंजोर आहे, नक्कीच तुम्हाला माहिती असेल राहुल बैल पाटील यांचा मथुर, तो पण एक मैसुरी बैल आहे, त्यांनी गाजवली आहे.
बरोबर,
काय अपेक्षा आहेत आपल्या बैलाकडून?
नक्कीच नक्की. अपेक्षा तर खूप आहेत आम्हाला, पण मेन म्हणजे आम्हाला पैऱ्याचीच आवश्यकता आहे, चांगल्या पैऱ्याची. असे पैरे खूप येतात, रोजचे फोन पण भरपूर येतात, पण कोणाला नाराज नाही करत आम्ही सहसा. आम्ही नक्कीच म्हणजे यावर्षी एक मोठी शर्यत करू.
बरोबर आहे. पैऱ्यांच्या आता सांगितलं तर मी खूप सारे फोन येतात आणि कोणाला नाराज नाही करत. आताच मगाशी मी मुलाखत घ्यायला येत होतो तर तुमच्यासोबत जो मुलगा होता नक्की त्यांना कोणी आवाज दिला आम्हाला पैऱ्याला जा, त्यांनी सुद्धा होकार दिला. तर खरोखर एक चांगलाच व्यक्तिमत्व तुमचं.
असं आमच्यामध्ये काही भेदभाव नाही आहे. कोणीही म्हटलं मुलं आमची पैरा करतात, आणि असं नाही की तूच करे मीच करे, असं काही नाही आहे. सगळेजण नियोजन सगळे करतात, मेहनत पण सगळे घेतात.
सावल्याच्या आधी दावणीला कुठली बैला काही?
सावलीच्या दावणीला आमच्या झुंझिनची बैला होती.
झुंजीची बैल होती.
झुंझिनमध्ये भरपूर नाव आहे गिरीश पाटीलचा. आता शर्यत क्षेत्रामध्ये खूप लोक उतरलेत, आम्ही पण आता उतरवल्या सावल्या. बघू, एक नियोजन आम्ही चांगलंच करू, शर्यत मोठी करू यावर्षी.
नक्कीच. आणि काय बदल आला आता? तो झुंजींचा खेळ होता आणि या शर्यतींचा काय
पण शर्यतीमध्ये कसं, आज कोणाची शर्यत केली दुसऱ्या दिवशी तो आपल्याशी म्हणजे बोलायला येतो, चांगलं बोलतो.
म्हणजे काहीतरी एक चांगला बदल घडवून आणला सावल्याने तुमच्या आयुष्यामध्ये.
नक्कीच नक्कीच
आणि जसं तुम्ही बघता आता एक चांगली लढत पण आम्हाला यावर्षी पाहायला मिळेल आणि करू माझ्याकडून तर कायम शुभेच्छा असतील तुम्हाला.
नक्कीच नक्कीच.
आणि पैऱ्यांच्या आता मागण्या येतील खूप सारे, तुम्हाला काय बोलाल? कारण आता तुम्ही सांगितलं आम्ही नाकार नाही देत, पण पैरा असं करा की तुम्ही गुलालात राहायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आम्ही करू या वेळेस. आता टाइम तर जास्त राहिला नाही आपल्याकडे, थोड्या दिवसात पावसाळा सुरू होणार आहे, त्याच्या आधी आम्ही एक मोठी शर्यत, मोठा धमाका करूच.
बरोबर आहे. आणि कसं काय पावसाळ्यामध्ये नियोजन कोणाकडे असणार आहे?
सॉरी,
पावसाळ्यामध्ये नियोजन कोणाकडे असणार आहे?
पावसाळ्यामध्ये आम्ही वरतीच पाठवणार अलंकार जाधवकडे.
आणि आज उंबर्डे गावाचं नाव नक्कीच सावल्या मुलं मला वाटतं आता चर्चेत आहे.
खूप चर्चेत आहे, गावातील लोक लाईव्हला बघत असतात. गावचा ग्रुप आहे आमच्या, त्या ग्रुपला सावल्याच्या शर्यती जशा होतात तशा व्हिडिओ पडत राहतात.
बरोबर आहे. जो गुलाल पडतोय अंगावर बैलाच्या, काय आनंद आहे या गुलालाचा, काय बोलाल?
खूप आनंद आहे. आज 3 गुलांनंतर गुलाल भेटलाय, मुलांना खूप आनंद झालाय.
याच्यातून काय शिकलं म्हणजे बघा 3 गुलाल आता सांगितलं तुम्ही गेली आपल्या हातातून, पण काहीतरी शिकायला आलं असेल.
3 गुलालांमध्ये झालं आमचं थोडी पैऱ्यामध्ये पण अंडरस्टँडिंग झाली, नाही तर सावल्याने वन साईड गाडी खेचलेली आहे. सुतात त्या पण सुतात झाल्या, असं पण नाही का अंतरात झाल्यात, सुतात गाड्या झाल्या.
बरोबर आहे. खेळ चाललाय खूप छान. तुमच्या दृष्टिकोनामध्ये अजून काय बदल घडायला पाहिजे त्या खेळामध्ये?
हा, आता पुढे आम्हाला 3 फेऱ्यात पलवायचं आहे. कोरेगावला बैल 2 तारखेला जाणार आहे आता.
बरोबर. आता मी मगाशी
त्याच्या आधी आम्ही एक कोनगावला एक शर्यत करू, त्याच्यानंतर कोरेगावला पाठवू.
म्हणजे जो 25 तारखेला तुमच्या कोणगावामध्ये 3 फेऱ्यांचं मैदान होतंय तिथं पण पळणार आहे सावली,
25 तारखेला अजून नियोजन काही नाही आहे, कारण त्या अड्ड्याचं अजून काही फिक्स झालेलं नाही आहे.
माहित नाही.
नक्कीच आपल्या क्षेत्रात येतं आपण पलूच बैल.
बरोबर आहे. कारण बघा हिंद केसरी मान मिळवण्यासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैल येतात, तर नक्की तुमचं तर नियोजन झालेलं आहे.
बरोबर,
एक चांगलं नियोजन करा आणि आपल्या बैलाला कसा गुलाल मिळवेल त्याच्या मागे प्रयत्न ठेवा.
नक्कीच नक्कीच.
आणि माझ्याकडून तुम्हाला कोरेगावसाठी आणि जी आता बाकी राहिली सीझन आहे याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद, thank you.